शहरातील मध्यरात्री 1 ते 3च्या दरम्यान मुख्य नेहरू मार्केट येथील तब्बल 11 दुकानाचे कुलूप न तोडता शटर हाताने ओढून चोरट्यांनी काही दुकानातील कोणत्याही वस्तूला हात न लावता रोख लंपास केली. जेठानंद गोकुळदास लालवानी यांच्या दुकानातील 1,40,000 रुपये रोख लंपास केली. आर्वी शहरात नेहरू मार्केटमधील अशी चोरीची पहिली घटना असल्याने ही चोरी ऐतिहासिक असल्याने अशा चोरट्यांवर अंकुश लावणे गरजेचे आहे, असे पोलीस तपास सुरू असताना व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हाजी सुलेमान यांनी सांगितले. या घटनेची माहिती नेहरू मार्केटमधील हॉटेल व्यावसायिक नितीन जयसिंगपुरे पहाटे 6 वाजता आपले हॉटेल उघडण्याकरता येत असताना त्यांना नेहरू मार्केटमधील 3-4 दुकानाचे शटर फोडले दिसले असता त्यांनी त्या दुकान मालक संजय माखीजे यांना फोन करून माहिती दिली. तसेच त्यांनी या घटनेची माहिती आर्वी पोलीस स्टेशनला दिली. आर्वी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सतीश डेहनकर यांच्या मार्गदर्शनात दिगंबर रुईकर, खेमसिंग भोसळे, अंकुश निचत, निलेश करडे असे पोलीस कर्मचारी यांनी तपास सुरू केला. रविवारी पहाटे 1 ते 3 वाजताच्या सुमारास सीसीटीव्हीमध्ये दिसलेले 5 चोरटे हाताने शटर ओढून चोरी करत असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचे दिसत आहे. त्यांनी नेहरू मार्केट येथील तब्बल 11 दुकानाचे शटर उचलून चोरी केली व 2 दुकानाचे शटर फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु सेंटर लॉक असल्यामुळे शटर तोडण्यास असमर्थ ठरले. नेहरू मार्केटमधील हरिओम किराणा, जेठानंद गोकुळदास लालवानी किराणा, संजय ट्रेडर्स, प्रकाश आत्मारामजी गुल्हाने किराणा, कृष्णा किराणा, राजू किराणा, जयश्री किराणा, ताजदार किराणा, लक्ष्मी कलेक्शन, लक्ष्मी किराणा, धनपतलालजी टावरी किराणा, संजय ट्रेडर्स या दुकानाचा समावेश असून आणखी 2 किराणा दुकानाचे शटर फोडण्याचे प्रयत्न केले. दुकाने फोडल्यानंतर त्यातील रोख रक्कम घेऊन हे चोरटे एक पांढऱ्या रंगाच्या व दुसऱ्या लाल रंगाच्या स्कूटीने फरार होताना सीसीटीव्हीत दिसून येत आहे. माजी आमदार दादारावजी केचे व खासदार अमर काळे यांना घटनेची माहिती मिळताच नेहरू मार्केटमध्ये येऊन त्यांनी पाहणी केली. आर्वी पोलिसांनी वर्धेवरून फिंगरप्रिंट स्क्वॉडचे जगदीश डफ व डॉग स्क्वॉडचे पोलीस उपनिरीक्षक सुजित डांगरे, राजेश बिसने, मनोज काकडे व ब्रुनो डॉगसह यांना पाचारण करून ब्रुनो नावाच्या डॉगला पूर्ण नेहरू मार्केटमधील फुटलेले दुकाने फिरून कसून तपास केला. तसेच ॲडिशनल SP Sagar Kadve, police उपविभागीय अधिकारी खंडेराव व आर्वीचे ठाणेदार सतीश डेहनकर यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे.